MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अजनाळे इथं इयत्ता तिसरीत शिकणाऱ्या अभिजित सुनील धांडोरे यांचा वाढदिवस नेहमीप्रमाणे साध्या पद्धतीनं नव्हे तर समाजोपयोगी उपक्रमांमधून शालेय उत्साहात साजरा करण्यात आला. वृक्षारोपण, शालेय साहित्य वाटप व सर्व विद्यार्थ्यांना भोजनाची व्यवस्था व उपक्रमांनी हा वाढदिवस विशेष ठरला. कार्यक्रमाच्या प्रारंभी अभिजितच्या हस्ते केक कापण्यात आला. त्यानंतर शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते वह्या, पेन आदी शालेय साहित्य भेट देण्यात आले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद झळकला. शिक्षणाला चालना मिळावी या हेतूनं केलेली ही भेटवस्तू खऱ्या अर्थानं उपयुक्त ठरली. सर्व मुलांना भोजनाची विशेष सोय देखील करण्यात आली होती. एकत्र जेवण घेताना विद्यार्थ्यांमध्ये उत्साह आणि आपुलकीचं वातावरण निर्माण झाले. यामुळे वाढदिवस फक्त अभिजित पुरता मर्यादित न राहता संपूर्ण शाळेचा आनंद सोहळा ठरला. कार्यक्रमानंतर पर्यावरण संवर्धनाचा संदेश देण्यासाठी माझे झाड या उपक्रमाअंतर्गत शाळेच्या परिसरात वृक्ष लागवड करण्यात आली. अभिजितसह मान्यवर व इतर शिक्षकांनी झाडे लावून त्यांचं संगोपन करण्याचे महत्त्व विद्यार्थ्यांना पटवून दिले. या झाडाच्या माध्यमातून हिरवळ टिकविण्याचा संदेश देण्यात आला. या कार्यक्रम प्रसंगी बाळासो लाडे, शशिकांत दीक्षित, समाधान धांडोरे, बबन धांडोरे, सुनील धांडोरे, योगेश गुरव, कपिल एलपले, प्रवीण एलपले, राकेश बनसोडे, रोहि रोहित बनसोडे, विजय भडंगे, धनाजी गाडे, सुदाम खांडेकर, प्रकाश पप्पू धांडोरे, अश्विनी धांडोरे, काजल धांडोरे, मनीषा धांडोरे, सुरेखा एलपले, यश धांडोरे, उषा खरात, प्रमोद खरात यांच्या गावातील अन्य ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक एकनाथ गुरव, गुरुजी शीतल गुरव यांनी विशेष परिश्रम घेतले. या कार्यक्रमाला विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येनं हजर होते.